नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त पुष्पहार घालून अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा महासचिव गौतम रणखांबे, युवा जिल्हा उपाध्यक्ष मुंजाभाऊ देवरे, युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, शहराध्यक्ष रणजीत मकरंद, युवा जिल्हा उपाध्यक्ष युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, घनश्याम साळवे, अमोल वाघमारे, दीपक पंचांगे, बाबूराव मोरे, सिद्धार्थ रायबोळे, नाथा खंदारे, चंदू वाघमारे, ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, राहुल दामोदरे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. आज एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तक दिन. आजच्या दिवशी म्हणजे दिनांक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी नागपूर येथे अस्पृश्य व शूद्र समजल्या जाणाऱ्या स्त्री पुरुषांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, त्या नागपूर शहराला आज साऱ्या जगात दीक्षाभूमी म्हणून ओळखले जाते. पण त्याही आधी सम्राट अशोकांनी साधारण तेवीसव्या वर्षापूर्वी विजयादशमीलाच पहिले धम्मचक्र गतिमान केले होते. त्याला अशोका विजयादशमी असेही म्हणतात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित असताना पुष्पहार घालून सर्व परभणीकरांना शुभेच्छा देतो की आज एकोणसाठव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त व विजयादशमीनिमित्त सर्व परभणीकरांना व भारतीयवासी भारतीयवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धम्मचक्र परिवर्तन दिन एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व बौद्ध उपासक उपासिका व सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा व विजयादशमी दसऱ्यानिमित्त सुद्धा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एकोणसत्तरवा धम्मचक्र परिवर्तन दिन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये वंचित बहुजन आघाडी तसेच संपूर्ण बहुजन समाजातील सर्व मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि सर्वांनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केलं आणि या आज ते जवळजवळ एकोणसत्तर वर्षापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्माचा त्याग करून ज्या अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा या सर्व गोष्टींना मुठमाती देऊन चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपल्या लाखो अनुयायांना सोबत घेऊन नागपूर या ठिकाणी आदरणीय भंते चंद्रमणीजी यांच्या हस्ते धम्मदीक्षा घेतली आणि लाखो अनुयायांना दिली. त्या दिवसाला आज एकोणसत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, पुतळ्याला वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्ह्याच्या वतीने विनम्र अभिवादन केलेलं आहे. आणि या आपल्या माध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन चालू आहे, तो जो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे आणि त्या आंदोलनामध्ये तो कायदा रद्द होईपर्यंत आणि तो ते महाविहार, महाबोधी महाविहार बोधगया या ठिकाणचं तो ते महाविहार बौद्धांच्या ताब्यात जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सर्व बौद्धांनी जे बहुजन बांधवांनी एकत्रित येऊन तो लढा शेवटपर्यंत लढावा आणि जिंकावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.